जळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथून आलेला आहे. माझे प्राथमिक शिक्षण ढोजळगाव येथे झाले आहे. माध्यमिक शिक्षण श्रीराम विद्यालय ढोजळगाव येथे झाले आहे. तर 11वी 12वी शिक्षण Shri New Arts Commerce and Science College Ahmednagar येथून झालेलं आहे. माझे डिग्री शिक्षण झील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग नरेगाव पुणे येथून झाले आहे. तर एक मेहनती आणि एक आशावादी व्यक्ती आहे. घरी आई वडील असतात. वडील आता एक्सपायर झालेत आणि एक मोठा भाऊ आणि एक छोटी बहीण आहे.
कशात इंजिनिअरिंग झालं आपलं?
Sir, mechanical engineering.
Mechanical engineering आणि आपला आशावाद हे मला साम्य जोडून दाखवा.
सर, मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये माझं सायन्स बॅकग्राऊंड असल्यामुळे माझा एक वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि कुठलीही शक्यता पडताळण्याची माझी त्याच्यामुळे मला तो गुण माझ्यात एक निर्माण झालेला आहे. सकारात्मकता म्हणजे
इंजिनियर म्हणून चांगलं करिअर करू शकता तुम्ही.
हो सर, इंजिनियर म्हणून पण चांगलं करू शकतो सर.
इकडे येण्याचं कारण काय पोलीसमध्ये?
मी एक मिडल क्लास फॅमिलीतून येतो. त्याच्यामुळे सर एक समाजात चांगला मान प्रतिष्ठा आणि एक चांगली करिअर ऑपॉर्च्युनिटी म्हणून मी सिव्हिल सर्व्हिसकडे बघतो. म्हणून मी हे क्षेत्र निवडायचा प्रयत्न केला.
इंजिनियरला मान सन्मान नाही का सर?
सर आहे असं नाही, पण मी एक मिडल क्लास फॅमिली असल्यामुळे घरच्यांची पण एक चांगली अपेक्षा असल्यामुळे आणि एक समाजात चांगली प्रतिष्ठा असते आणि वर्क प्रोफाईल पण चांगली आहे सर सिव्हिल सर्व्हिसेस.
बरं, सिव्हिल सर्व्हिसची वर्क प्रोफाईलसुद्धा चांगली आहे.
चांगली आहे. आणि सर मी लहान असताना माझ्या नातेवाईकापैकी एक 2002 साली DYSP झाले होते. त्यांच्यातून प्रेरित होऊन मी एक प्रशासनात यायचं ठरवलं होतं, म्हणून मी पोलीस डिपार्टमेंट प्रेफर केलं.
चला, मग अशी तुम्हाला एक चांगली प्रेरणा मिळाली म्हणून चांगली आहे. कधी कधी असं आहे, अशा इंटरव्ह्यूमध्ये असं ऐकतो की छोटा राजन यांनाही बघून काही काही प्रेरित होतात
हो सर, आजकालचं नवीन तरुण पिढी तसंच होते, सोशल मीडिया आणि
किंवा जे पेडरर असतात, ड्रग पेडरर माहिती असतं तुम्हाला, त्यांना बघून काही ड्रगिस्ट होतात.
हो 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 सर, हो सर, ते ज्याच्या त्याच्या घेण्यावरती डिपेंड आहे.
हां,
म्हणजे आजकाल मेसेज कसा जातो सर समोरच्या पिढीत आणि आपल्यावर घरचे संस्कार आणि इतर फॅक्टरसुद्धा मॅटर करतात सर.
बरं, ठीक आहे. आता मेकॅनिकलमध्ये तुम्ही कशा कशा पद्धतीने कामं करू शकतात मेकॅनिकल इंजिनिअरच्या साकारने पोलीस डिपार्टमेंटला नाही, समाजासाठी?
सर, मेकॅनिकल इंजिनिअरिंग करताना मी माझ्यात भरपूर असे गुण विकसित झाले, जसं की नेतृत्व गुण. मी कॉलेजमध्ये असताना खूप काही इव्हेंट अरेंज केल्या, त्याच्यात मी लीड करत होतो.
हम्म, हम्म, हम्म,
नंतर सर माझ्यात एक मेहनत करण्याची एक सवय लागली मला. जसं की मी इंजिनिअरिंगला असताना कमी वेळेत जास्त अभ्यास करायचो आणि जास्त आउटपुट मिळायचं मला त्याच्यातून.
हम्म,
ती एक माझ्यात सवय लागली आहे. आणि समाजासाठी त्यात फायदा म्हणजे मी कुठलीही शक्यता पडताळून बघू शकतो.
हम्म.
म्हणजे कुठे गुन्हा घडला तर त्याच्या प्रत्येक शक्यतेसाठी मी प्रयत्न करेल, म्हणजे शक्यता पडताळून बघेल.
बरं. पोलीस डिपार्टमेंटमध्ये LCB असते, त्याचा लाँग फॉर्म काय?
Sir, local crime branch.
काय काम असतं त्यांचं?
सर, जे स्थानिक ठिकाणी गुन्हे घडतात किंवा जे वेगवेगळे प्रकारचे गुन्हे घडतात त्याच्यात छडा लावणे हा त्याचा उद्देश आहे.
बरं. SIDचं काम काय असतं?
सर, स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट म्हणजे तिथे जे मायन्यूट लेवलला जे गुन्हे घडणार आहेत किंवा घडलेले आहेत तर त्याची सखोल चौकशी करण्यासाठी स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट स्थापन केलेलं आहे सर महाराष्ट्र सरकार.
महाराष्ट्राचं एक इकॉनॉमिक्स ऑफेन्स बी आहे डिपार्टमेंट.
हो सर. हो
तर इकॉनॉमिक्स ऑफेन्स काय काम आहे त्यांचं?
सर, इकॉनॉमिक्स ऑफिस डिपार्टमेंटमध्ये जे आर्थिक म्हणजे पैशासंबंधी जे घोटाळे करतात तर किंवा जे पळून गेलेले आहेत तर त्यांच्यासंबंधी असं आहे सर. मला एवढं डिटेल माहीत नाही, पण असं एक असू शकतं सर प्राथमिक अंदाज.
आता FR एखाद्या ठिकाणी सपोज एक व्यक्ती आहे ज्यांनी गुन्हा मुंबईला केला, पण तो रेसिडेन्शियल, तुम्ही कुठला आहात?
हो. अहमदनगरचं.
अहमदनगरचा. तर अहमदनगरला असतो, मग तो गुन्हा अहमदनगरला ट्रान्सफर करता येईल का?
हो सर, आज झिरो FIR म्हणून एक कन्सेप्ट आहे, तर त्याच्यानुसार गुन्हा कुठे घडला असेल तर आपण झिरो FIR तिथं नोंदवून, म्हणजे झिरो FIR असा कन्सेप्ट आहे, समजा गुन्हा इथे घडला आणि आपण जिथं राहतो तिथं जर पोलीस स्टेशनला जाऊन जर कंप्लेंट दिली, फिर्याद दिली तर तिथं 00 नाव FIR तारीख टाकून तो गुन्हा घेतात आणि गुन्हे नोंद करून घेतल्यानंतर संबंधित जिथं गुन्हा घडला त्या पोलीस स्टेशनला तो वर्ग केला जातो.
पोलीस स्टेशनला भेट दिली एखाद्या?
हो सर.
कुठल्या?
शेवगाव पोलीस स्टेशन आमच्या तिकडे
काय काय तिथे काय काय असतं?
सर. पोलीस स्टेशन तिथं म्हणजे हे असतं सर, एकतर रजिस्टर असतात सर, जे म्हणजे NCचं एक रजिस्टर असतं एक, म्हणजे वेगवेगळे वर्गीकरण केलेलं असतं. नंतर गुन्हेगाराचं तिथं सर म्हणजे ॲक्च्युली सांगता येत नाही, पण मी व्हिजिट केलेलं आहे sir.
A grade, B grade आणि सी ग्रेड पोलीस स्टेशनमधला फरक.
Sir, A grade, B grade आणि सी ग्रेडमधला फरक लोकसंख्येनुसार आहे. जिथे लोकसंख्या जास्त असेल तिथे ए ग्रेड असतं, जिथे मीडियम असेल तिथे बी आणि जिथे ग्रामीण भाग असेल तिथे सी ग्रेड असतं सर.
लोकसंख्येनुसार आहे की गुन्ह्यांच्या प्रमाणानुसार आहे?
सर, लोकसंख्येनुसार गुन्ह्याचं प्रमाण कुठेही असेल ते ठरवता येत नाही सर असं.
आता 18वी लोकसभा आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत लोकसभेचे?
हो सर. सर, माननीय श्री ओमप्रकाश बिर्ला सर.
त्यांची निवड कशा पद्धतीने झाली?
सर, त्यांची निवड जे निवडून आलेले खासदार आहेत त्यांच्या बहुमताने निवड झालेली आहे sir.
कोणती प्रोसेस वापरली?
Sir, single transferable vote.
म्हणजे काय?
सर, म्हणजे त्याच्यात जो उमेदवार उभा आहे तर त्याला प्रत्येक पक्षाचे लोक मतदान करतात आणि जो पहिला पसंती क्रमांक दिला असतो त्याच्यानुसार त्याला सर ते राष्ट्रपतीचं आहे, पण सर सॉरी सर, एवढं डिटेल नाही माहिती, पण माझ्या माहितीप्रमाणे सर त्या लोकसभेत हातवरती करून
तर ध्वनी वोटद्वारे त्यांची निवड झाली.
सर सॉरी.
ध्वनी मतदानाद्वारे.
सॉरी सर, एवढं काही माहीत नाही.
ठीक आहे. त्यांच्या विरुद्ध कोण उमेदवार उभे होते?
सर नाही, सॉरी सर, म्हणजे आम्ही अपडेट नाही घेतलं सर, याच्याबद्दल माहिती नाही, माहिती घेईन सर याच्याबद्दल.
चला, NDAचा लॉंग फॉर्म काय?
National Defence Academy. Sorry sir, sorry sir, sorry sir, sir National Democratic Alliance.
defence. Okay, ठीक आहे, हरकत नाही. आणि इंडियाचं लॉंग फॉर्म काय?
Sir sorry sir, माहीत नाही.
नाही, एवढं गाजलंय आता इंडिया.
हो सर, नाही सर, वाचले सर, पण ॲक्च्युली मला आता रिकॉल.
सध्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण?
सर श्री राहुल गांधी.
राहुल गांधी. त्यांचे किती खासदार निवडून आलेले?
सर त्यांचे 99 खासदार निवडून आलेले आहेत आणि एक अपक्ष म्हणजे त्यांचं.
100. ठीक आहे, हरकत नाही. गाणे ऐकणे हा तुमचा छंद आहे.
हो सर.
कोणते गाणे ऐकता तुम्ही?
सर एक मी जनरेशन झेडचा असल्यामुळे मी एक 90 आणि 90च्या नंतरचे गाणे ऐकतो, म्हणजे आता लेटेस्ट पण ऐकतो, पण जास्त 90च्या तर पुढचे ऐकतो सर.
90चे कोणतं गाणं, एखादं गाणं सांगा.
सर मी असे स्पेसिफिक खूप गाणे आहेत सर, असे स्पेसिफिक सांगू एक.
हा, सांगा सांगा, काय अडचण नाही, सांगा.
सर सर थोडं नर्वस असल्यामुळे थोडं आठवत नाही सर. सांगतो सर, सांगतो सर, एक मिनिट घेऊ सर.
नर्वस आहे? सांग. हा, घ्या घ्या घ्या, निवांत घ्या.
सर मी आशिकी आशिकी पिक्चरमधले गाणे सांगतो. दिल है की मानता नहीं, सॉरी, हां सर, दिल है की मानता नहीं.
बरं, आशिकीमधले का?
नाही सर, त्यातलं एक तो
म्हणजे मला एवढं जाणून घेतलं मी तुमच्याकडनं की जेव्हा तुमचा कोणीतरी असा प्रेमभंग होतो तेव्हा तुम्हाला गाणे गाणं आवडतात, असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही सर, असं नाही, पण मला एक आवड आहे प्रेमभंगाचीच नाही सर, पण बाकीचे असे भरपूर.
कारण तुमच्याकडनं स्टार्टला शब्द आशिकी निघाला, नंतर दिल हे मानता नाही हा शब्द निघाला, म्हणजे याच्यात आम्हाला दिसलं की तुमचा भंग झालेला दिसतो कुठेतरी.
हो सर. नाही सर, प्रेमभंग नाही, पण एक आवड आहे सर एक, म्हणून आवड आहे.
अच्छा अच्छा. तसं जर काम करत असताना कोणी तुमची अपेक्षा भंग केला तर तुम्ही काय करणार?
सर मी एक मोटिवेशनल सॉन्ग ऐकेल सर.
तेव्हा मोटिवेशनल सॉन्ग ऐका.
हो सर.
आणि मग गाणे ऐकण्यातच तुमच्या 8 तासाची ड्युटी चालली जाईल.
नाही सर, असं नाही, गाणे ऐकण्यात 8 तासात नाही, पण जेव्हा मला मरगळ येईल काम करताना किंवा एखाद्या वेळेस असं वाटलं का थोडंसं बोर झालं आहे, तेव्हा मी गाणे ऐकून माझा मूड फ्रेश करू शकतो.
बरं. आणि चित्रपट कोणते बघता तुम्ही?
सगळ्या प्रकारचे पिक्चर बघतो, म्हणजे आता बॉलिवूड मूवी बघतो सर.
बॉलिवूड मूवी बघता, हॉलिवूड नाही बघत?
सर कधीतरी एखाद्या वेळेस कॉलेजला असताना बघायचं, पण आता सध्या MPSCचा अभ्यास करताना नाही वेळ भेटत, त्याच्यामुळे बघत नाही एवढं.
बरेचदा तुम्ही मुख्य परीक्षा दिलेली आहे, राज्यसेवा सुद्धा तुम्ही बरेचदा दिलेली आहे.
हो सर.
मग काय अपयश आलं तुला?
सर, थोड्या थोड्या मार्कांवर म्हणजे मला अपयश आलं होतं, तर मी ते ओव्हरकम करत आता अजून ट्राय करतो आहे सर. ह्यावेळेस आता पण करतो आहे ट्राय सर. आणि त्याच्यासोबत PSIचे पण कंबाईनचे पण पेपर देतो, तो पास होतो आहे.
तुमची PSI पदी का निवड करावी हा शेवटचा प्रश्न, याचं उत्तर द्या.
सर, एक माझी फिजिकल फिटनेस चांगली आहे, त्याच्यामुळे तो
सगळ्यांचीच असते. हां, का करावी, इतरांपेक्षा वेगळं काय?
सर, मी एक वैज्ञानिक दृष्टिकोन असल्यामुळे मी कुठल्याही गोष्टीवर पुराव्याशिवाय भरोसा ठेवणार नाही. माझे नेतृत्वगुण चांगला आहे, संवाद कौशल्य चांगलं आहे. नंतर सर, मी कुठल्याही गोष्टीला अनबायसपणा म्हणजे माझा आहे. जसं की मी कुठल्या दोन्ही पक्षांच्या गोष्टी ऐकून घेईल आणि कायद्यानुसार योग्य प्रक्रिया आजमावून गुन्ह्यांचा छडा लावेल.